हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर व्हिडिओ पोस्ट करायला जरा वेळ होतोय. तर चला, आता मम्मीने आज मस्तपैकी मटकीची भाजी म्हणजे भाजी नाही आणली, मटकी आणली भाजी बनवायला खूप दिवसानंतर. नाहीतर आमच्या तिकडं असते सकाळी मटकी, संध्याकाळी चिकन. दुपार 2-3 दिवसानंतर मटकी असतीच. इथं पहिल्यांदाच.
नाही, आज पाहिजे, ताईला आवडते ना मटकी.
मटकीची भाजी
हा, प्रांजलला पण आवडते.
मटकीची भाजी मला आवडती, पण सारखं तेच तेच पण खाऊन कंटाळा येतो. आमच्या घरात सारखं तेच असते. 2-3 दिवसाला तरी मटकी असतीच असती. मटकी अजून सांगू का काय काय मेन मेन का असते? गवारीच्या शेंगा ऐकले असते.
गौरी शेंगा त्या गौरी शेंगा काय होतं माहिती?
नाही बाई, मी नाही खाते एवढं.
होम टूर करायचं.
तर होम टूरचा पण व्हिडिओ काढायचा आहे, पण टाइम भेटाय नाही सध्या तरी. आणि मम्मी आत्ताच तुझं सिक्रेट तू सांगणार होती ना तुझ्या मुलींना, काय सिक्रेट आहे सांगून टाक बरं पटदिशी. लय वाट बघते ते, सगळ्यांना पण प्रश्न पडलाय.
सिक्रेटचा होय.
मावशी दिसत नाही काय नाही.
ते सिक्रेट आहे मुलींनो, मावशी दिसत नाही हे सिक्रेट आहे.
मम्मी जाते आता जॉबला. मम्मीकडे आता पैसाच पैसा आहे. मम्मी स्वतः
कशाचं पैसे, या महागाईमुळे पैसे राहते पूर्ण. काहीतरी घरात कुठेतरी उणीव भासती म्हणूनच आपण घराच्या बाहेर पडतो ना. तर दादाच्या पगारात कुठं घर नाही चालत. आता आपण रूम बदलली, भाडं जास्त आणि माझं पण वजन वाढलं होतं घरी राहून. माझ्या नशिबात तर घरी राहणं नाहीच लिहिलेलं. मी 88मध्ये माझं लग्न झालं तेव्हापासून मी कुटुंबासाठी कष्ट करते तेव्हापासून.
एक वर्ष तेवढी घरी राहिली होती प्रिशाच्या वेळेस.
हा, तेव्हापासून मी कष्ट करते. जसं म्हणजे ना बाशिंग सोडलं तसं जेव्हा मी माझं नवीन लग्न झालं त्याच वेळेस आम्ही सासरे आले नांदायला, तर लगेच मला त्या तळ्याचे कामं चालू होते. लगेच आमच्या घरच्यांनी मला तळ्यावर कामाला गेलं. त्यावेळेसच मला जीवनाचा अर्थ कळाला की आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं घडलंच नाही <laughs> असं वाटलं मला. पण मी काही हार नव्हती मानत. जिथं लागत तिथं सासूबाईंसंग कामाला जायचं, खुरपायला जायचं. म्हणजे एक प्रकारे आता इंद्रियांना पडलेलं वळणच आहे आपलं. दुसऱ्यावर अवलंबून राहिलं तर मला पहिल्यापासून आवडत. आपण स्वतःवरच अवलंबून राहायचं. आणि आपले खरं गणगोत जर पाहायला गेलं तर आपले दोन हात, दोन डोळे, नाक, तोंड हे सगळेच आपले सहकार्य आहेत. हे आणि ह्याच्या सहकार्यातूनच आपण कष्ट करत असतो.
तर मी 88 पासून कष्ट करते. त्याच्या अगोदर पण मी खूप आई-वडिलांना मदतच करायचे. जेव्हा आई, माझे वडील <clears throat> शेतात कामाला जायचे, शेती करायचे, करायला घ्यायचे ते. मग मी शाळेतून यायचे तर त्यावेळेस पण मी त्यांना मदतच करायचे. खुरपायला जायचं, ज्वारी काढायची, गहू बाजरी काढायची. म्हणजे कष्टाचं बीजच माझ्यामध्ये लहानपणीपासूनच रवलं गेलं होतं. असं काही नव्हतं. मोठे भाऊ मला शिक्षण पण कर म्हणत होते, पण काय आई-वडिलांच्या प्रेमाच्या पोटी मी काही शिक्षण कमी केलं, मग जास्त शिक्षण नाही झालं. माझं 7वी झालेलं आहे. तर बऱ्याच मुलींची कमेंट आलेली होती अशी की मावशी घरी नाही दिसत, घरी नाही दिसत. तर एक गोष्ट मग मी अशी सिक्रेट ठेवली होती. तर मी जॉबसाठी जाते आता, दादाच्या पगारावर काही एवढं भागत नाही.
एक वर्ष होईल आता मम्मीला ह्या महिन्यात.
हा, तुम्हाला सगळ्यांना खूप वाईट वाटेल, मावशीला काम करावं लागतं. तर ताईने एक पर्याय शोधून दिला होता माझ्यासाठी की मम्मी तू आता कवर कष्ट करेन. खरंच आता मला पण एवढं जास्त होत नाहीये, पण स्वतः शरीराचा व्यायाम पण होतो आणि आपल्याला जरा थोडं बरं पण वाटतं. बाहेर आपण चार लोकांमध्ये राहतो, घरात पण चार भिंतीच्यात कोंडून कोंडून, ती म्हणे रिकामा दिमाग सैतानाचं घर असतं. मग माणसाला नको ते विचार येतात, घुसतात. आणि त्यात मग दादाचं लग्न झाल्यानंतर बी मी थोडे दिवस राहिले होते घरी. घरात पण आता का घरात मोजका येणारा पैसा असतो, परत आपलं भाड्याचं घर असतं, मग कसं बजेट बसत नाही ना. तर मी आत्ता कामाला जायचं एकाच गोष्टीवरून ठरवलं, मी इतक्या दिवस 88 पासून कष्ट करते, तर मग ते गॅप खाल्ला होता. म्हणजे असंच नाही की आता रुपाली ताई, दादा यांचा जन्म झाला, जेव्हा रुपाली ताई पहिलीला शाळेत गेली, मग तेव्हा मी पुन्हा काम जॉईन केलं होतं काकांना सपोर्ट म्हणून. पण तो सपोर्ट मला खूप महागात पडला की चला घरामध्ये आपण सपोर्ट करूया, हे प्रत्येक स्त्रीचं एक मनोगतच असतं आणि मनापासून तिची भावना असते. तर मग मी सपोर्टसाठी घराच्या बाहेर पडले, मी कामाला जायला लागले. पण तो सपोर्ट मला खूप महागात पडला. असं महागात पडला की मग त्यावेळेस मग आपण जेव्हा कमवायला लागतो तेव्हा मग पुरुषांना वाटतं की आता ही बी कमवते.
तर धुवून खा, दातन खाऊ नको.
मग त्यावेळेस ते थोडेसे पैसे असे कामाचे खाडे करणे म्हणा, हे म्हणा, गावाकडे एक दिवसासाठी जायचं, परत जास्त दिवस जायचं, मग असं चालू होतं. आणि आपल्याला वाटतं घरामध्ये नाही काही कमी पडलं पाहिजे. तर मग मी मध्ये गॅप खाल्ला होता. त्याच्यानंतर पण मी एक वर्ष घरी होते, गावी जाऊन शेती केली. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले माझे. मग रुपाली ताई मला म्हणली डिलिव्हरी आल्यानंतर, डिलिव्हरीला आलती ना रुपाली ताई, तेव्हा म्हणले मम्मी आता तेव्हासाठी मी सुट्टी काढलेली. तर मग तिने आम्हाला चॅनल पण खोलून दिलं. चॅनलचं तुम्ही पाहिलं, चॅनलमुळं तर चांगल्यासाठीच बोललं होतं ते.
तांदूळ नको खाऊ.
काय काय?
मम्मी, काल किती विजा चमकल्या गो.
लय चमकलं, इतका भयान पाऊस झाला ना लय. आपल्या दारात एक सुरूचं झाड आहे, इतकं खाली लवत होतं ना. रात्री सांगते मी, 1:30च्या दरम्यान पाऊस होला. एक चक्रीवादळ झालं अहमदनगरला, चक्रीवादळ भयानक झालं.
3 दिवस डेंजर इशारे दिले.
आणि 3 दिवसाचा डेंजर इशारा दिलाय तायाशी म्हणते हवामान खात्याने.
रेड झोन, रेड झोन दिलाय.
अयो.
Red code.
दुपारी पण झालं वातावरण, तर मला वाटलं येतोय काय ना पाऊस. प्रांजल, ती ही घे प्रिशाचे कपडे, प्रिशाचे कपडे घे.
पॅन्ट घेते प्रिशाची प्राण. आत काय
काय सुकले नाही कपडे, काही नाही.
ऊनच नव्हतं, आता दुपारनंतर ऊन आलं.
हा.
राहू दे तसंच. तर का ती शाळा माझी कशी दिसत.
रुपाली ताईची शाळा ही विद्यार्थ्यांची शाळा त्यांनी अशी उभी केलेली. त्यांनी स्वतःच्या घरात बंगल्यात सुरू केली ती छोट्याशा रूममध्ये शाळा. तर बघा तिचं रूपांतर आता किती मोठ्या ह्याच्यामध्ये झालंय. तर त्यावेळेस ताईला मी 10 रुपये ॲडमिशन <laughs> देऊन त्या शाळेमध्ये घातलं होतं. का घातलं होतं? तर गावात खूप लांब पडायचं यायला जायला आणि जवळ पडायचं. तेव्हा मग रुपाली ताईचं दादाचं शिक्षण ह्या शाळेत झालेले, विद्यार्थ्यांच्या शाळेत. आता भरपूर फी वाढलेली ॲडमिशनची, पहिली कमी होती. <laughs>
तर चला आता मस्तपैकी आज चहा मी पिऊन घेतला.
ए, मला चहा नाही ठेवला का? बघा, यांनी चहा करून पिले. तर तरी ज्येष्ठ बी आता ड्युटीहून आलेली आहे. तर माझ्या जीवनाच्या प्रवास आणि कहाणी मी तुम्हाला दररोज शेअर करणारच आहे, तुमच्याशी सांगणार आहे.
असं नाही की मी हेल्प नाही, त्यांना चॅनल चालू करून दिलं आपलं.
चॅनल चालू करून दिलं, पण त्याच्यामध्ये म्हणते कोणची गोष्ट करताना एकदमच हळूवारपणे ते हाताळली पाहिजे. आपल्याला कसं वाटतं मी लगेच शेंडाचं फळ खावं, असं काही नसतं. माणसाला थोडा वेळ लागत असतो आणि पावलं पावलानेच माणूस चालत असतं. कासवाची चाललं चाललं तर माणसाला आपण किनारा भेटत असतो. सस्याच्या चालीन चाललं की मग हे असं होतं, झोप लागते. तसंच झालं आपल्या चॅनलच्या बाबत. माऊ आता घ्यायची का वरती तिला? काय बाबू, वर घ्यायची माऊला? वरून खाली माऊ बघायची तिला. लय माऊच वेड आहे.
नाही नाही. तर चला आता स्वयंपाकाची तयारी.
चला तर मग, चला तर उद्या परत पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशीच नवीन नवीन माझ्या जीवनाची स्टोरी सांगणार आहे. कवर तरी ते सिक्रेट दाखवून ठेवायचं, ते कुठेतरी मोकळे केलं पाहिजे, मन मोकळेपणाने शेअर केलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. माणूस किती जगलं ह्याला महत्त्व नसतं, ते कसं जगलं ह्याला खूप महत्त्व असतं. आणि संघर्ष करून आणि कसे कसे दिवस काढून माणसाला जीवनाचा प्रवास करावा लागतो. तर मी हळूवारपणे तुम्हाला सगळ्या माझ्या जीवनाचा प्रवास मी सांगणार आहे मुलींनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.